करा. अधिक जाणून घ्या बटण. चॅट ने प सम थेट तेरा शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक.
आज लाईटचा पण प्रॉब्लेम आहे दादा, थोडी आली होती म्हणून केली, आपलं लाईव्ह उकून जाईल. तर सर्वांनी या लाईव्हमध्ये पटापट जाऊ दे, मी दिसलोच नाही चालेल, पण तुम्ही बोला फक्त. फक्त अर्धाच तास लाईव्ह यायचे आपल्याला. सर्वांनी या पटपट लाईव्हमध्ये.
टॉकबॅक बंद आहे.
टॉकबॅक बंद आहे.
प निर चॅट हायलाइट से माय कॅप शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. शून्य. बोली भाषा. स्पीच रेट. भाषणाचा रेट नव्याण्णव टक्के. एखाद्या वेगळे बोली भाषा. कॅमेरा माय कॅ शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. वर शब्द. एक थेट स थेट एक मिनिट शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक.
कोणीतरी हां.
एक थे प च अशोक गुनग्रँड. राम राम दादा, शुभरात्री. दोन पैकी दोन.
राम राम दादा, शुभरात्री. आज लाईट नाही आहे, ॲडजस्ट करा दादा थोडं.
सूचीमध्ये आहे दोन आयटम.
आणि मी दिसलोच नाही चालेल, पण तुम्ही बोला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडंसं अंग टाकलेलं आहे म्हणलं, हवा गरम होत होतं आतमध्ये, एकदम उकडत होतं. लाईक करा सर्वांनी या पटापट लाईव्हमध्ये.
चॅट ने प सम थेट शून्य आता पाहत आहेत.
आणि आलीच लाईट.
एक लाईक.
पटपट लाईव्हला लाईक करा पटपट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी पडलो असं.
दोन मिनिट शून्य थेट प च तेजस गडाख. नमस्कार दादा. चार पैकी चार.
नमस्कार तेजस भाऊ.
सु अशोक गुनग्रँड. काही हरकत नाही दादा, आवाजाला तरी लय झाला. चार पैकी तीन.
हो दादा. तर हे आत्ता लाईट आली बघा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय ना आमच्याकडे घाबरलं, पाच कधी वाजले समजा संध्याकाळचे किंवा चार वाजले लाईट जाते. <clears throat> तर सहा पन्नासला येते किंवा सातला येते. सात ते तेवढं तर जेवणात जाते अर्धा एक तास, चार्जिंग काही होत नाही पटकन.
चॅट पर्याय प स थेट ती सात आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा सर्व भावांनी. माझा चेहरा दिसला नाही चालेल, पण तुम्ही लाईक करत राहा, कमेंट करत राहा. चॅनलवर नवीन असाल तर भावांनो सबस्क्राईब करायला विसरू नका.
चार आता पाहत आहेत. एक लाईक.
<laughs> जाऊ नका शिशीवरती लोकांनी पण कमेंट करा. मी पण दृष्टीहीन आहे. काय होतं मला जीव लाईट आणि अंधार सारखाच आहे बरं का माझ्यासाठी. उजेड आणि अंधार मला काहीच वाटत नाही याचं. उजेड काय अंधार काय मला काहीच त्याचं घेणं देणं नसतं दादा. पण तुम्ही बोलले म्हणजे एक
पाच आता पाहत आहेत. एक लाईक.
तुम्ही बोलले म्हणजे माझ्यासाठी एक चांगलाच आनंद आहे.
चा थेट पर चा अशोक गुनग्रॅड जेवण झालं का दादा?
हो दादा, जेवण झालं ना.
पाच पैकी पाच सूच नवले दादा नऊशे नव्याण्णव. दिलीप दादा नमस्कार.
नमस्कार नवले दादा, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
सहा पैकी सहा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर काय असतं दादा, थोडं लाईट जाते आमच्याकडे, प्रॉब्लेम आहे लाईटचा. तर मग आता या लोड शेडिंग तर असणारच आहे समजा, शेताने लोक आता चालू राहील ना आता.
चॅट पर्याय नि प थेट चार तीन आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट. तर मित्रांनो तुम्ही तुम्ही बोलले म्हणजे माझ्यासाठी एकदम मनात आनंद आहे.
चार आता पाहत आहेत. एक लाईक.
पटपट कमेंट करा. तीन लोक, चार तीन लोकांनी कमेंट करा पटपट, लाईक करा सर्वांनी लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
पाच थेट स प चॅट नवले दादा नऊशे नव्याण्णव. दिलीप दादा चॅट नि प वा समाप्त. पर नि चॅट नवले दादा नऊशे नव्याण्णव. दिलीप दादा नमस् च नि प स थेट पाच चार आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा भावांनी सर्वांनी. चार लाईक बघ आपल्याला तीन लाईक पाहिजे चारला.
पाच थेट स प नि च नवले दादा नऊशे नव्याण्णव. दिलीप दादा नम चॅट तेजस गडाख. कॉमेंट करा लवकर लवकर. सात पैकी सात सूचीमध्ये आहे सात आयटम.
सर कमेंट करा लवकर लवकर. तेजस दादा म्हणतात दादा मला लाईट गेली ना मला सवय कशी बगर अंधारात राहायची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जन्मताच अंधार नाही हो दादा जीवनामध्ये.
नवले दादा नऊशे नव्याण्णव. दादा आम्ही आज मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी वांग्याची भरीत केले आहे या जेवायला सर्वांनी.
वा Thank you दादा.
बटण आठ पैकी आठ.
असंच तर मेनू पाहिजे, पण मुळ्याचा प्रॉब्लेम आहे ना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुळ्यात वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकर हे सगळ्यात दिवशी म्हणजे मुळ्याचे शत्रू आहे. मुळ्याचे मित्र आहे ते, बरोबर मुळ्या दुमदळतो.
चॅट पर न पर स थेट स तीन आता पाहत आहेत. दोन लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी. <coughs> ट्रायपॉड तुटला ना हो दादा आपला, म्हणून काय ना. तेरे ईमान पे.
दोन आता पाहत आहेत. दोन लाईक.
कमेंट करा सर्वांनी.
नवले दादा नऊशे नव्याण्णव. दिलीप दादा तेज नवले तेजस गडाख. कॉमेंट नऊ चॅट पर्याय नवले दा निर प सम थेट सात तीन आता पाहत आहेत. दोन लाईक.
आणखीन तीन लाईक करा परवांनी सर्वांनी. चार कोण कोण लोक आहे शिशी भरती लोक. गोल गोल घुमत होता आहे ना.
न थेट प चॅट भालेराव पवार. जय जिजाऊ जय शिवराय नवले दादा.
जय जिजाऊ जय शिवराय नवले दादा.
नऊ सूचीमध्ये आहेत नऊ आयटम.
भालेराव दादा म्हणतात लाईक मध्ये लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे भालेराव दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा भालेराव दादा. <clears throat> हे आपला असिस्टंट आहे, ट्रॅक्टर आलेला आहे सोयाबीनचे पोती घेऊन. आणि पटपट कमेंट करा सर्वांनी. ते ट्रॅक्टर आलेलं आहे सोयाबीन माल काढून.
चॅट पर नि पर स थेट नऊ एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा भालेराव दादा.
दोन आता पाहत आहेत. दोन लाईक. दहा दोन आता पाहत आहेत. दोन लाईक. दहा थेट स पर नि च भालेराव नवले दादा भा चॅट स थेट द एक आता पाहत आहेत. दोन नवले दा भाले चॅट निर प स थेट आठ शून्य आता पाहत आहेत. दोन लाईक.
पटपट कमेंट करा सर्वांनी.
शून्य आता पाहत आहेत. दोन लाईक.
कमेंट करा दादांनो. प्रॉब्लेम आहे दादा दिसाचा.
नऊ मिनिट शून्य थेट स प नि चॅट भालेराव पवार. जय जिजाऊ जय शिवराय नवले दादा. चॅट नि प सम थेट नऊ शून्य आता पाहत आहेत. दोन लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
दहा मिनिट शून्य आता पाहत आहेत. दोन लाईक. The थेट स प निर प शेअर कर. WhatsApp news feed YouTube पर न्यूज फीड मायक्रो कॅमेरा. तुम्ही थेट आहात. थेट दहा एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा भावांनो.
शून्य आता पाहत दोन लाईक.
<laughs> अरे असिस्टंट आवाज ग घाबरून पळ.
एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
कमेंट करा दादा. या असिस्टंट मी वापरतोय कमेंटसाठी दादा.
अकरा एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
अकरा मी थेट स प च भालेराव पवार. जय जी चॅट you समुदाय chat filter top message.
चालू केलं का?
हा
Chat filter सूचीमध्ये नाही.
चालू तो.
हा.
निवडले आहे. टॉप मेसेज निवड. यूट्यूब चॅट पर नऊ पैकी नऊ. भालेराव नऊ चॅट नि पर सम थेट अ शून्य आता पाहत आहेत. दोन लाईक.
म्हणून तुझं लक्ष फोन लावून.
बर.
बारा मी थेट पर च नऊ पैकी नऊ. भालेराव चॅट स थेट बा एक आता पाहत आहेत. दोन लाईक.
कमेंट करा भावांनो.
शून्य आता पाहत आहेत.
सगळं लोचा आलेला आहे मला.
दोन लाईक.